पंधरा फेब्रुवारी रोजी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मोहोळ आळंदी राष्ट्रीय महामार्गाचे भूमिपूजन होत आहे. राज्यमार्ग नऊशे पासष्ट अंतर्गत भूसंपादन करण्यात येणाऱ्या जमिनीच्या दराबाबत दुजाभाव होत असल्याने शेतकरी आक्रमक झाले असून सुमारे पाच लाख रुपये दराची मागणी करत आज पंढरपूर प्रांताधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला.
आपली एक आपली एकच मागणी आहे. नसल तर ह्या सहा गावचं कॅन्सल करा. हाय असं जाऊ द्या तुम्ही. आमच्या आम्हाला शेती करून आम्हाला जगू द्या.
मोहोळ ते आळंदी या महामार्गावर चौपदरीकरण करण्यासाठी रस्त्यालगतच्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी व स्थावर मालमत्तांचे संपादन करण्याची प्रक्रिया सुरू असून याची भरपाई रक्कम ही कमी व अन्यायकारक आहे. या भूसंपादनाचा राष्ट्रीय महामार्गाप्रमाणे दर देण्यात यावा यासाठी पंढरपूर तालुक्यातील देगाव, आडीव, गुळसाळे, कौठाळी, शिरडोन आदी गावातील शेतकऱ्यांनी प्रांताधिकाऱ्यांना घेराव घातला.
हक्काची नाही कुणाच्या बापाची, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
बाधित शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बळीराजा शेतकरी संघटना या लढ्यात उतरली असून मागण्या मान्य न झाल्यास उद्घाटन होऊ देणार नाही, प्रसंगी शेतकऱ्यांना घेऊन आत्मदहन करू असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
आमची जमीन शासन घेतंय. शासनाचं नेहमीचंच धोरण आहे भावाभावात भांडण लावण्याचं. तशा पद्धतीत नॅशनल हायवेला एक रेट आणि आत बायपास म्हणून नवीनच कारस्थान यांनी करून त्याला एक वेगळा रेट, असं करून भावाभावात भांडणं लावण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. ह्या शासनाला आम्हाला हा रस्ता नको आहे, आम्हाला आमची शेती करू द्या, ही नम्र विनंती आहे शासनाला.
मोहोळ ते आळंदी या महामार्गामध्ये माझे जवळजवळ चौऱ्याऐंशी गुंठे जमीन गेलेली आहे आणि आत्ता प्रांत साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या जमिनीला एक गुंठ्याला एक लाख वीस हजार रुपये गुंठ्याप्रमाणे रेट मिळेल. तो काय मला मान्य नाही, कारण आमच्या वडिलांची जमीन आहे आमच्यापासून कायमच्या जाणार आहे आणि आमचं उत्पन्नाचं पूर्ण साधन संपणार आहे. तर आम्हाला या रेटनं जमिनी न देता आमच्या जमिनीला एक गुंठ्याला कमीत कमी पाच लाख रुपये तरी गुंठा रक्कम मिळावी अशी मी शासनाकडे विनंती करतो.
माझं क्षेत्र त्यामध्ये संपादन झालंय, व्यवसाय पूर्णपणे त्यामध्ये गेलेला आहे. नॅशनल हायवेचे अधिकारी दर दिवसाला प्रत्येक दिवसाला वेगवेगळी भाषा वापरतात. अगोदर सांगितलेला आम्हाला रेट हा वेगळा आहे, आता जो आज आवरला आता जो प्रस्तावित केलेला दर आहे तो वेगळा आहे. याच्यामध्ये खूप मोठा जमीन आसमानाचा फरक आहे. जर समजा इथून पुढे आमच्या जमिनीला पाच लाख रुपये गुंठ्याला जर दर असेल तर आम्हाला आमच्या जमिनी द्यायचे आहेत, नसेल तर आमच्या जमिनीचा मालक आम्ही आहे, आमच्या जमिनीचं काय करायचं आम्ही ठरवू.
मोहोळ ते आळंदी नऊशे पासष्ट या रोडचे भूसंपादन या ठिकाणी सुरू असून यामध्ये नॅशनल हायवेचे दर हे बाकीच्या इतर गावाला वेगळे आहेत, तर आमच्या या प्राधिकरणामध्ये असलेल्या सहा गावाला वेगळे लावलेले आहेत. दोनशे तीस रुपये स्प पर मीटर या प्रमाणात आम्हाला अधिकारी या ठिकाणी सांगत आहेत. आणि पंधरा तारखेला माननीय केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी आणि देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री या रस्त्याचं भूमिपूजन घाईगडबडीने करत आहेत, परंतु या शेतकऱ्याला संपूर्ण सरसकट सारखा रेट मिळाल्याशिवाय आम्ही हे, हे, हे उद्घाटन होऊ देणार नाही. आणि पोलीस बळाचा वापर करून जर या मंत्र्यांनी उद्घाटन केलं तर आम्ही त्या ठिकाणी आत्मदहन आत्मदहन करू.
चलो सोलापूर, चलो सोलापूर, चलो Solapur. Republican Party of India Athawale गटाच्या मिशन दोन हजार एकोणीस जिल्हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. प्रमुख उद्घाटक पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक, मेळाव्याचे अध्यक्ष जिल्हा आरपीआय आठवले गटाचे कार्याध्यक्ष अजितभाऊ गायकवाड, सोलापूर जिल्हा आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष तथा मोहोळ पंचायत समितीचे गटनेते अशोक नाना सरवदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मिशन दोन हजार एकोणीस मेळाव्यास लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम समितीचे सभापती विजय डोंगरे, नगरसेवक रविबॉस गायकवाड, नगरसेविका वंदनाताई गायकवाड, नगरसेवक नारायण बनसोडे सर, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धनजे, सोलापूर.